सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
खरेदी घेतलेली जमीन परत मिळावी म्हणून सख्खा चुलता व त्याच्या कुटुंबियांकडून शारीरिक मानसिक छळ करून नाहक त्रास दिला जात आहे. पोलीस प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथील शीतल अनिल मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. याबाबत बोलताना शीतल अनिल मोरे यांनी सांगितले की आमचे चुलते सुनील बापू मोरे हे 2014च्या सुमारास दुर्धर आजारानं त्रस्त होते. ते मृत्यूच्या दारात असल्यानं तसेच त्यांच्या उपचाराचा व उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाल्यानं त्यांनी त्यांच्या मालकीची खंडेराजुरी येथील गट नंबर 627 मधील 29 गुंठे जमीन विक्रीस काढली. ही जमीन माझे वडील अनिल बापू मोरे यांनी घ्यावी म्हणून गावातील मान्यवर तसेच मित्रमंडळींनी गळ घातली. त्यामुळं माझ्या वडिलांनी बाजारभावापेक्षा दुप्पट किमतीनं ही जमीन 2014च्या सुमारास खरेदी केली. गंभीर आजार असल्यानं आम्ही सुनील मोरे यांना खरेदी केलेल्या जमिनीतच राहण्यास परवानगी दिली. त्यानंतर या जमिनीवर आम्ही द्राक्ष शेतीची लागवड केली. मात्र 11 ते 12 वर्ष झाल्यानंतर अचानक माझे चुलते सुनील बापू मोरे व त्यांच्या कुटुंबियांनी आम्हाला आमची जमीन परत मिळावी अशी मागणी केली. त्यानुसार आम्हीही खरेदी केलेली जमीन त्यांना खरेदी घेतलेल्या किमतीस परत देण्यास तयार झालो. मात्र सुनील बापू मोरे व त्यांचे कुटुंबीय हे सदरची जमीन आम्हाला उदारीवर परत करा अशी मागणी करू लागले. त्यास माझे वडील अनिल बापू मोरे यांनी नकार दिल्यानंतर चुलते सुनील बापू मोरे हे न्यायालयात गेले. याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना सुनील मोरे व त्यांच्या कुटुंबियांकडून आम्हाला नाहक त्रास दिला जात आहे. द्राक्ष शेती असताना द्राक्ष बागेत जनावरे बांधणे, जाणीवपूर्वक नुकसान करणे असे प्रकार सुरू झाल्यानं आम्ही द्राक्ष बाग काढून टाकली. मात्र 2 दिवसापूर्वी या द्राक्ष बागेची तोडून टाकलेली झाडं आणण्यासाठी मी गेल्यानंतर सुनील बापू मोरे व कुटुंबियांनी मला शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकारानंतर मी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी येऊन सुनील मोरे यांच्या मुलीनं मला जीवे मारण्याची धमकी दिली. तुझ्या मुलाला एकटे जगायला शिकव, मी तुला जिवंत ठेवणार नाही अशा पद्धतीची धमकी तिनं मिरज शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांदेखत दिली. याबाबतची तक्रार डॉक्टरांच्या सांगण्यानुसार महात्मा गांधी पोलीस चौकीत दाखल झाली आहे. हा वाद मिटवण्याचा गावातील प्रतिष्ठित लोकांनीही प्रयत्न केला, मात्र तरीही सुनील मोरे व कुटुंबियांकडून आमचा शारीरिक व मानसिक छळ केला जात आहे.
आम्ही खरेदी केलेल्या जमिनीबाबत न्यायालयाचा कोणताही स्थगिती आदेश नसताना आम्हाला खरेदी केलेल्या जमिनीत शिरकाव करण्यास सुनील बापू मोरे व कुटुंबियांकडून अटकाव केला जात आहे. राजकीय पदाचा व अन्य गोष्टींचा गैरवापर करून आम्हाला त्रास दिला जात असल्याचं शीतल मोरे यांनी सांगितलंय. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालून मला व माझ्या कुटुंबियांना संरक्षण द्यावे अशी मागणी शीतल अनिल मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
माझं नाव शीतल अनिल मोरे. माझे चुलते सुनील बापू मोरे, खंडेराजुरी यांची 2014 साली गंभीर आजारामुळे यांनी त्यांची जमीन विकण्यास काढली. त्यावेळी आमचे वडील अनिल बापू मोरे यांच्या मित्रांनी व अन्य काही लोकांनी ती जमीन आमच्या वडिलांस घेण्यास विनंती केली. त्यावेळी आमच्या वडिलांनी ती जमीन त्यावेळच्या बाजारभावापेक्षा जास्त किमतीने खरेदी केली. त्यानंतर आजवर आम्ही ती जमीन कसत होतो. नंतर आता ह्या वर्षी त्यांनी की अशी मागणी केली की ती जमीन आमच्या आम्हाला परत मिळावी. ती जमीन आम्ही द्यायला तयार झालेलो, पण असं झालं की त्यांनी ती जमीन उधारी मागणी केली. उधारी मागणी केल्यानंतर आम्ही नकार दिल्यानंतर ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यावर कोर्टाचा कोणत्याही प्रकारचा स्टे नसताना सुद्धा आमच्या रानात येऊन आम्हाला धमकी देणे व आमच्यावर मारहाण करणे असा प्रकार त्यांनी चालू केला. प्रकार चालू झाल्यानंतर ह्या मागच्या 20 तारखेला त्यांनी आमच्यावर काठीने मारहाण करून आम्हाला जखमी केले. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायला गेल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या समोरसुद्धा त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली. तुला ठेवत नाही, तुला संपवणार असं त्यांनी आम्हाला धमकी दिली. अशा समाजकंटक माणसांसाठी प्रशासनाने व पोलीस अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.